कधी काळी काँम्रेट विचारसरणीच्या अहिल्यानगर जिल्ह्यात यंदाच्या विधानसभा निवडणूक भगवे वादळ घोंगावताना दिसले. बारापैकी तब्बल दहा जागेवर हिंदुत्व विचारसरणीच्या उमेदवारांचा विजय झाला. शरद पवारांची म्हणजेच सेक्युलर विचारांची पकड अगदीच ढिली झालेली दिसली. नगर जिल्ह्यात डावी विचारसरणी, त्यानंतर काँग्रेसचा सेक्युलर चेहरा आणि आता थेट हिंदुत्ववादी विचार असे स्थितांतर दिसले. तब्बल नव्वद टक्के जागांवर भगव्या रंगाची लाट दिसली. अहिल्यानगर बदलते हे यातून स्पष्ट झाले. हेच भगवे वादळ आता आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या निवडणुकातही दिसेल असे महायुतीचे नियोजन सुरू आहे. नगर जिल्ह्यात काय दिसेल? नगरमध्ये नेमका कोणता बदल दिसतोय? भगवं वादळ नेमकं काय करेल? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर बदलताना दिसलं. सहा महिन्यांपूर्वी असणारं सेक्युलर नगर सहा महिन्यांनंतर अचानक उजव्या विचारसरणीकडे वळालेलं दिसलं. तब्बल अडोतीस लाख मतदारांपैकी चौतीस पस्तीस लाख मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मात्र झालेल्या बहात्तर टक्के मतदानात तब्बल सत्तर टक्के मतदारांनी हिंदुत्ववादी विचारांच्या मागे ठामपणे उभे राहिल्याचे दाखवले. हा बदल अचानक कसा झाला हा वेगळा विषय आहे. लाडकी बहीण योजना, ओबीसींना वाटलेली महामंडळे, मराठा समाजाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आणि सगळ्यात महत्त्वाचे शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना महायुतीने परफेक्टपणे मांडल्या. शेवटच्या वर्षात महायुतीने ग्राउंड लेव्हलला जाऊन विरोधकांनी रुजवलेले नॅरेटिव्ह उदाहरणासहित खोडले. महायुती यशस्वी झाली आणि अहिल्यानगर जिल्ह्यात भगवी लाट आली. हिंदुत्ववादी विचारांमुळे मताचं ध्रुवीकरण झालं. सहा महिन्यांपूर्वी याच नगर जिल्ह्याने थोरात लंके जोडगोळीला डोक्यावर घेतलं होतं. मात्र लगेच सहा महिन्यांनंतर विखेंवर विश्वास ठेवत महायुतीच्या विकासावर खुश असल्यावर शिक्कामोर्तब केलं. विखेंनी ही निवडणूक अतिशय थंड डोक्याने लढवली. सुजय विखे हे पडद्यामागचे हिरो होते हे निकालानंतर स्पष्ट झालं. सुजय विखेंनी लोकसभेला लढलेल्यांचं परफेक्ट कार्यक्रम लावला. मात्र त्यातही नगर जिल्हा आता भगवा होतोय या बदलाकडे सगळ्यांनीच डोळेझाक केली. कदाचित सेक्युलर पार्टी हा विचार महायुतीला हाताशी ठेवायचा असेल असे दिसते. मात्र अहिल्यानगरमध्ये विधानसभेला दिसलेलं भगवं वादळ आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही दिसेल अशी शक्यता वाढली आहे. विधानसभेला मिळालेलं यश महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकीतही कॅच करण्याचे प्रयत्न आत्तापासूनच सुरू झालेले आहे. मिनी विधानसभा म्हणून ओळखली जाणारी जिल्हा परिषदही आता उजव्या विचारसरणीची होणार यासाठी प्रयत्न सुरू केले गेले आहेत. केंद्रात व राज्यात महायुतीने यश मिळवलेले असल्याने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत महायुतीकडून लढणाऱ्यांची संख्या वाढली आहे. प्रत्येक गट व गणात भाजपने कॅम्पेनिंग सुरू केले आहे. विधानसभेला केलेले मायक्रो प्लॅनिंग आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही दिसणार आहे. निवडून आलेल्या महायुतीच्या दहा आमदारांवर महायुती स्थानिक स्वराज्य संस्थानांची जबाबदारी देणार आहे.
जानेवारीत त्यावर बराच खल होईल. भाजप, शिंदे गट व अजित पवार गट स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुकीतही एकसंघ ठेवण्याची चर्चा भाजपच्या केंद्रीय समितीतून होऊ लागली आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर महायुती एकसंघ राहिली तर अहिल्यानगर जिल्ह्यात अगदी ग्राउंड लेव्हललाही भगवे वादळ घोंगण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भगवे वादळ स्थानिक स्वराज्य संस्थेत यशस्वी ठरेल का, हे आगामी काळात ठरेलच. मात्र सेक्युलर विरुद्ध उजवी विचारसरणी ही लढाई पाहणे मनोरंजक मात्र नक्कीच ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेतही उजवी विचारसरणी यशस्वी ठरेल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.